ला इधर, ला इधर.
मामला आहे, का आहे, कितीची आहे, ते जानकारी द्या.
दिनांक 1 डिसेंबर रोजी पोलीस ठाणे कपिलनगर येथे चित्तरंजन विद्याधर अन्वीकर यांच्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. ते कामानिमित्त बाहेरगावी बाहेर गेल्यामुळं घराला लॉक होतं. लॉक तोडून चोरट्यांनी त्यांचा 2,06,000चा सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल चोरी केला होता घर फोडून. तर सदर गुन्ह्याचा तपास आमचे पोलीस उपनिरीक्षक श्री अविनाश खटके आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार अरविंद काळवांडे, सूर्यकांत इंगळे, आशिष सातपुते, गणेश साहू साकडे यांनी शोध मोहीम राबवून तीन आरोपींना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडून 1,54,000चा सोन्या चांदीच्या दागिन्यांचा मुद्देमाल रिकव्हर केला.
सर, आरोपीचे नाव काय आणि का धंदा करत होते, काहून असं?
यामध्ये तीन आरोपी आहेत. एक देवांग उर्फ मिंट्या मराठे आणि दुसरा आहे आशुतोष धीरज उके. तिसरा आरोपी अजून मिळून आला नाही, त्यामुळे आम्ही त्याचं काय नाव उघड करत नाही. आणि हे आरोपी एक रेकॉर्डवरील आरोपी आहे. याच्यावर भरपूरचे आधीचे बरेच गुन्हे दाखल आहेत.
सर, समोरची तपास का आता काय?
आता समोर आणखी एका गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि त्यामध्येही रिकव्हरी होण्याची शक्यता आहे. आम्ही त्यांना अधिक विश्वासात घेऊन त्या माहिती घेऊन दुसरेही गुन्हे उघड करत आहोत.